हा मग काय झालं सगळं रेडी?
हो झालं झालं, पण हा झाटू लावडा गेला कुठं ते ना माहित ना.
कोण बे?
डार्को डार्को गायब झाला ना, चूत मारायचा कुठे गेला तर.
फोन कर चूत मारचले, कामाच्या वेळेस हेपल नाही करते.
हो ना लावडा.
फोन कर फोन कर लवकर.
हो, थांब करतो. हॅलो कुठं आहे बे?
मी तर इथं सावबे, तुम्ही कुठं आहा लवडवा?
आम्ही त्या ॲड्रेसवर आहो ना जिथं आपल्याला घापला करायचा आहे.
पण तर तिथं सावबे, तुम्ही कोणत्या साईडला?
चूत मारायचा, आम्ही गल्लीमध्ये आहो, तू कोणता भोकत आहे बे?
हा हा दिसले दिसले, थांबा आलो मी.
ये लवकर.
हो.
हा येतो सामान त्याला लावतो.
चूत मारायचं कामावरच हेपल नाही करते. तू गेलता बे लवडा, कामाच्या वेळेसच तुला हेपल नाही दिसते का चूत मारायचे?
बे लवडवा, मी तुम्हाला पाहत होतो आणि तुम्ही कोणत्या भोकात होते बे?
भोसडीच्या आम्ही इथंच होतो आणि तूच त्या गुबीमध्ये गेलता धसाले. हो दे भोका टाका आता, ये काम करू पहिले.
कोणत्या कामासाठी बोललो बे लवडा तुम्ही ना मला इथं?
लवडा तुला माहित नाही? अबे मग यायला सांगितलं नाही का बे लवड्याले?
सांगितलं होतं ना बे त्या दिवशी फोन करून तुला, देण्यास ऐकून आलं का तुला?
का सांगितलं तुम्ही आणि मला फोन कधी केला बे तुम्ही ना?
अबे चूत मारायचा, तुला फोन नाही केला का मी परवाच्या दिवशी? तेव्हा सांगितलं नव्हतं का प्लॅन?
कोणसा प्लॅन? मला गिन नाही माहित कोणसा प्लॅन लवडा हट.
अबे मग हा झाटू लवड्याला चुपचाप करून देबे, नाही तर बोत मारे मी मी लवड्याले. चूत मारायचं कामाच्या वेळेसच हेपल नाही करू राहिलं बोंब. हा मला बोंब राग येत आहे बरं.
तुमचं काम
डेंगण्या चुप बस, तुला काहीच काम नाही, तू फक्त आमच्यासोबत राह.
उपडायला राहू मी तुमच्यासोबत.
मग भोकात जा घरी लवडा, निघ लवकर.
चाललो ना. चला मग आजच्या बद्दल मला फोन ना करायचं.
हो ठीक आहे, निघ लवकर. लाला भाऊ आता कसं करायचं, एक कॅन्डिडेट कमी झाला ना आपला.
जाऊ दे ना, होऊ दे ना भोकात. कॅन्डिडेट कमी झाला तर प्रॉफिट आपल्याला जास्त भेटेल ना मग.
कायचे लवड्याचे प्रॉफिट, लवडा तिघ जण लागते ना, दोघा जणांना कुठं होते शेट?
दुसरा कोण आहे आता?
हा म्हणजे लावतो, टेन्शन नको घेऊ.
लाव लवकर.
हॅलो इल्या कुठं आहे बे?
घरी येऊ ना, बोल ना काय झालं?
काय नाही इकडे ये बरं थोडंसं, मी लोकेशन पाठवतो, इकडे काम आहे.
हो पाठव येतो.
हा बरं बरं.
कोणाला फोन केलता बे?
इल्याला केलं आता का करते, त्याच्या जागेवर इल्याला घ्यायला लागेल ना आपल्याला.
बोलो बोलो, नाहीतरी झाटू लावडा घरी बसल्या बसल्या शेटच उपडते. बरं झालं बोलो त्याला.
हो आता काय म्हणते?
टावरीकला का आपण शेट उपड का?
अरे मी मायाले कापले, तूच उपडते.
झाटू लवडा काही बोलत राहते जॉब आला तर साला. चाल पुढे जाऊ.
पुढं कुठून येतं भोकात?
अबे लवडा तू जास्त बडबड नको करू, तुला फक्त चाल म्हणलं तर चाल.
चाल बा आता का करते, हे कुठं घेऊन आला बे तू भोकात?
अबे लवडा चौकामध्ये आलो आपण.
चौकामध्ये काय नाही आणलं उपडाच्या कामाले? लवडा लोकांना मालूम पडून दे ना की आपण आहो म्हणून.
अबे नाही पडत ना मालूम, जास्त ढोरा डुकरासारखं चिल्लावू नको तू, तू बस फक्त. अबे हॅलो कुठं आहे रे?
हॅलो बोल ना इल्या.
कुठं आहे बे भोकात तुम्ही? मी आलो ना इकडं.
तू कुठं आहे?
इकडं आहो बा, जिकडे एक झाड आहे.
मी त्या झाडाच्या समोर असं मी दिसतो का तुले?
तुम्ही का पोट्टी वा का बे जे मला दिसजन तुम्ही लवकर?
लवडा दिसलो का ते सांग चुपचाप.
नाही ना.
हा हा दिसला, ये लवकर. हा दिसले दिसले, थांबा आलो ना. लवडा आता फोन रिचार्ज नाही ना, रिचार्ज संपन्न. एवढा वेळ लागते का बे आले डेंगणे तुला? थंडी कशी पडते गाडीवर भरभरावून. चालवजे बरं चूत मारायच्या गाडी, मग सांगजे बरं मला कशी लागते थंडी. बे, चालवतो ना बे, पाहिजे साठी बोलवलं बे तुम्ही ना मला इथं.
आणि तिले आला का? काही नाही रे, एक काम आहे.
कोणचं काम आहे?
आहे एक.
लवडा काका आले.
कोण वारे पोरवा तुम्ही?
जी काय ना जी काकाजी, असेच फिरत होतो आम्ही.
फिरत होतो का काही करायला आले होते तुम्ही?
जी काय ना नाही जी, आमचा मित्र होता एक, त्यालाच भेटायला आलो होतो आम्ही.
कोणता मित्र होता तुमचे नाव सांगा मला.
त्या नावाचा मित्र आहे जी आमचा, त्याला भेटायला आलो होतो. फोन केला होता त्यानं आणि खूप दिवसापासून आम्हाला येणं येणं काही होत नाही, टाईम भेटत नाही, म्हणून आलो होतो आम्ही आता.
पण गोल्या नावाचे तर पोरं राहतच नाही, तर मग तुम्ही कोणाला भेटायला आले?
जी राहते ना जी, तुमचे वय झालं, तुम्हाला माहीत नसन.
अबे फोकणीचे हो, लहानपणीपासून मोठा झालो ह्या गावामध्ये आणि तुम्ही मला शिकू द्या का हे पण नाही. आले वा चोरो वा तुम्ही आणि आमच्या गावात चोरी करायला आले आणि म्हणते गोल्याला भेटायला आलो. हो काका ये पोट्टा इकडे ये रे, पाय रे चोर आले.
काऊन का बुडा, का झालं? कायले बोंबलत होता?
बे भोकाडा, गावामध्ये लक्ष दे दे थोडस, पाय ना चोर घुसले ना.
अरे पोरवा, कोण वा रे तुम्ही?
हे तू जेवाय ना भोकाड्या असं बोलत आहे. कोण वगैरे तुम्ही? चोरो आहे चोरो.
नाही जी काकाजी, आम्ही चोर नाही जी, आम्ही मित्राला भेटायला आलो होतो. का नाव आहे तुमच्या मित्राचं सांगा बरं.
गोल्या नाव आहे ते गोल्या.
असं लवडे वा, गोल्या नावाचा पोरगा हा गावात राहतच नाही.
तूच मारचो चांगला झोपून होतो मी पलंगावरून, आता घेतो म्हणलं एक खेळ खेळून, तर इथे तुम्ही चोरीचा प्लॅन करून येऊन गेले गावात. थोडा लवडांले मारा सांगा लवकर, लवडे वा कोण वा तुम्ही. खरंच जी काकाजी, आम्ही इकडं असेच आलो होतो जी घुमाले. तो बोल जान भोकाडे हो भोकात जेव्हा तो पकडला.
तो तर खाला गंभीर आला भाऊ आपल्याला आता. कत जाऊ लाल्या भाऊ, बहुत मारले ते त्या लोकांना.
हो ना बे, पुरे गांडीचे हाडच तोडले बी मायवाले. तर लवडे वा, तुम्हाला सांगताना आला का पहिलेच की उपात काम करायला चाललो म्हणून? लवडं मी आलोच नसतो मग. एवढं बिनफालू इथं आलो आणि लाता खाल्ल्या बे मी ना तुमच्याकडे. लवडे वा, आजच्या बाद फोन नको करत मला. काही ना होत ना बे, एक वेळा सापडल्यावर काय होते, दुसऱ्यांदा करू दुसऱ्यांच्यावर जो सक्सेसफुल झाला ना तर चांदीच चांदी आपली ना, सोना सोना.
त्या भोकाच्या सोना लवडा एवढं मारलं, गाडीचे हाडं तोडले आणि तू म्हणता अजून एक कोडा करून मी नाही करत लवडा त्यासोबत आता हट.
लवडा करत बसू एकटाच, आम्ही दोघं नाही ना तर तुझ्यासोबत. ठीक आहे, नको याच्यान. जेव्हा मी सक्सेसफुल होऊन जाईन आणि जेव्हा मी गाडा गुडामध्ये घुमीन ना, तेव्हा तुमची गांड जरन, तुमच्या गांडीतून धुवा निघन धुवा.
त्या भोकाच्या धुवा तू भोकात धस रे, आम्हाला नको सांगू. एवढं तुझ्या काही लाता खा लागल्या.
ठीक आहे ना, ठीक आहे, आजच्या बात नाही. नाही तुम्हाला बोलवीन, नाही तुम्हाला काही म्हणीन, बस आपलं बोलणं बंद. एक वेळा फक्त मी सक्सेसफुल झालो ना तर लवड्या पाहिजे ना तुम्ही तुम्ही मला म्हणजान पण ना की घेऊन घ्या लाला भाऊ मित्र बनवून टाक वापस ये, तरी नाही बनवीन. आपला लोला चुसवायला लावीन एका कोणत्यात नेऊन, पण तरी नाही घेईन मी तुम्हाला.
अभि लाल्या भाऊ नाही बे, एवढी गंदी हरकत नको करू, राहतो आम्ही त्यासोबत, टेन्शन नको घेऊ तू.
भोकात निघणार दुसरा ज्या बे भोकात निघ लवकर, तू घरी आलो ना तर.
जाऊ दे तू भोकात त्याले. आपण दोघं वापस एक प्लॅन बनवू आणि त्याच्यात सक्सेसफुल झालो ना तर याचीच गांड पहिले जडून पाहिजे.
ठीक आहे ना, पण सध्या आता नको बनवू, आता गाडीचे हाडं हुडं तुटले आहे, मग बनवतो का सुधारल्यावर?
मग काऊन आताच काऊन नाही?
नाही, मग याच्यासाठी, कारण आता गांडीचे हाडं फक्त तुटले आहे, मग जर सापडलो तर गांडीचे हाडं पुरे चूर चूर होऊन जाईल, म्हणून म्हणता मग बनवू.
बरं ठीक आहे, चला आता आराम करून घेऊ. पोत सुजवलं.
हो चल.